नमस्कार, Pawan Career Academyच्या विद्यार्थ्यांच्या यशोगाथा या कार्यक्रमात मी योगेश आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याकडे कृष्णा तिळवणे, मुंबई पोलीसमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे दोन हजार तेवीसमध्ये, हे मुलाखतीसाठी हजर झालेले आहेत. त्यांनी केलेले परिश्रम, घेतलेले कष्ट, त्यांना मिळालेला सपोर्ट, मदत, त्यांना मिळालेले मार्गदर्शन याविषयी सविस्तर माहिती ते आपल्याला देणार आहेत. त्यांनी अभ्यास कसा केला, कशा पद्धतीनं ग्राउंड केलं, कशा पद्धतीने लेखी तयारी केलेली आहे, पूर्णच्या पूर्ण माहिती ते आज आपल्याला देणार आहेत. सर्वात अगोदर आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर, तुमचा अगोदर मला परिचय द्या.
नमस्कार सर. सर माझं नाव कृष्णा राजेंद्र तिळवणे. मी गोरी या गावचा रहिवासी आहे, तालुका अंबड आणि जिल्हा जालना आहे. माझं शिक्षण सर सायन्समध्ये बारावी झालेली माझी. त्यानंतर मी शिक्षण स्टॉप केलं होतं, थांबलो होतो.
बरं, तुम्ही पोलीस भरतीची फील्ड जी आहे ती कशी निवडली? तुम्हाला इकडं म्हणजे कसं काय आकर्षित झाला तुम्ही या फील्डकडे?
सर पोलीस भरतीमध्ये आकर्षण म्हणजे माझे दाजी जे होते ते जालना पोलीसमध्ये, संभाजी जाधव त्यांचं नाव आहे. त्यांनी मला एक इन्स्पिरेशन दिलं की बाबा तुझ्यामध्ये क्वालिटी आहे त्या गोष्टीची करण्याची. तर ते मग त्यांच्याकडून इन्स्पिरे इन्स्पिरेशन भेटलं मला करण्याचं. नेक्स्ट म्हणजे आमची परिस्थिती म्हणजे सांगायचं झालं तर मी तीन वर्ष ऊसतोडी केली.
ऊसतोडी केलेली तुम्ही स्वतः? अच्छा अच्छा, हां,
ऊसतोडी केलेली मी स्वतः तीन वर्ष लॉकडाऊनमध्ये. त्याच्या आधी माझा भाऊ सर सलग अकरा वर्ष ऊसतोडी करत होता.
बंधूने पण ऊसतोडी केलेली आहे.
हो, माझी फॅमिली सगळे ऊसतोडी करणारी होती, कारण की परिस्थिती अशी होती, दोन बहिणी होत्या मला, दोन्ही बहिणीचे लग्न झाले, तर त्यांचं जे कर्ज होतं आमच्यावरती होतं आणि वडील दारू पित असल्यामुळे सगळं करा माझ्या मोठ्या भावाला करावं लागायचं.
अरे वा.
पण सर मग अचानक करता करता असं झालं की मी ज्यावेळेस इकडं मला त्यांनी की मला दाजीने सांगितलं की तू ये तयारी करण्यासाठी अंबडला, मी खर्च वगैरे सगळा बघतो. तर मग दाजीने माझा इथं आल्यावर खर्च बघितला. मी येऊन एक महिना होतच नाही तोपर्यंतच माझा भावाची डेथ झाली सर, बावीस
म्हणजे जो महत्वाचा सपोर्ट होता आपल्याला बंधूचा, मोठ्या बंधूचा, जो म्हणजे परिवार पूर्ण सांभाळायचा, त्याच्याच.
हां सर म्हणजे आमचा घराचा पाया म्हणजे गेला होता त्यावेळेस सर मी इथं लेटेस्टमध्ये तुमच्या अकॅडमीमध्ये, पवन अकॅडमीमध्ये आलेलो होतो.
अच्छा अच्छा.
मला आमच्या स दाजीनी सुद्धा सांगितलं होतं, दाजीची आणि सरांची किंवा तुमची चांगली ओळख आहे माझ्या दाजीची.
हम्म.
मग त्यांनी मला सल्ला दिला की पवन अकॅडमी इथं एक अंबडमध्ये ती अकॅडमी चांगली आहे खूप, तिथं मुलांना चांगल्या प्रकारे तयारी करून घेतली जाते, मग तू ये. तर मी त्यावेळेस इथे आलो होतो.
हम्म.
नेमकं सर माझं एक महिना झाला होता येऊन, भाऊ वारला होता. त्या वारल्या कारणाने सर माझे तीन महिने घरीच गेले.
अच्छा,
म्हणजे एक दुःखाचा डोंगर कोसळला होता. घरी करता धरता जर गेला तर समजा म्हणजे असं सर उघड्यावर परिवार आला होता सर.
नाही पूर्ण परिवारच उघड्यावरती येतो ना पूर्ण. हम्म.
म्हणजे तो जे एक आसरा होता की आमच्या घराला की बाबा आमचं घर उकंड्याहून म्हणजे चांगल्या ठिकाणी ज्यांनी आणून ठेवलं म्हणजे तो होता.
मग माझं सगळं हरपलेलं होतं. मी ज्यावेळेस इथं आलो एवढा काही हुशार पण नव्हतो. अकॅडमीमध्ये लावली होती त्यावेळेस नेमकंच कळायला लागलं होतं मला की स्पर्धा परीक्षा काय आहे.
अच्छा.
तेवढ्यातच माझा भाऊची डेथ झाली. घरी गेलो सर, घरी परिस्थिती अशी होती, वडील दारू पित असल्यामुळे आई घरी एकटी होती.
हम्म, हम्म.
तिचा तिचा सहारा एकमेव भैया होता. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त ती भैयासोबत टाइम स्पेंड कर केलेला, कारण तिने त्याच्यासोबत ऊसतोडी केलेली अकरा वर्ष कंटिन्यू.
अच्छा. दोघांनी सुद्धा आई आणि बंधून ऊसतोडी केलेली.
बहिणी सुद्धा लहानपणापासून मला त्याने काय जास्त काम वगैरे सांगितलं नाही, पण जे उरलेलं सुरलेलं काम ते मी करत जाई.
हम्म, हम्म. अच्छा.
त्यानंतर त्याने तो वारल्यानंतर मला म्हणजे सगळं संपलेलं होतं. माझं फक्त एकच आता असं वाटत होतं की समजा आपण फक्त आता आई आणि वडील यांच्या पुढे मर्यादित आहेत. पण परत एक सर असं झालं की माझ्या दाजीने मला परत, हनुमान जाधव त्यांचं नाव आहे, त्यांनी मला भेटायला आले ते मला गावाला.
हम्म, हम्म.
ते म्हटले की बाबा तू त्याचं स्वप्न पूर्ण कर, त्याची इच्छा होती तुला पोलीस बनायची, कारण की त्याचं त्याचं जीवन गेलं होतं सगळं ऊसतोडीमध्ये.
अच्छा. पोलीस बनायचंय, बनून दाखवायचंय.
त्याला वाटत होतं की आता बाबा याचं तरी नको, याच्या तरी जीवनाचं काहीतरी झालं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे सर मला आमच्या दाजीनं भरपूर सपोर्ट केला. कधी पैशाला कधी नाही म्हणले नाही.
हम्म, हम्म.
राहण्यासाठी मी त्यांच्या इथे जात होतो. तुम्हाला तर माहिती आहे सर, इथून येणं जाणं मी करत होतो.
बरोबर.
भालगाव त्यांचं गाव आहे. मग मित्र वगैरे पण मला चांगले भेटले, तसे मार्गदर्शक.
हा, म्हणजे ते संगतीचा कसा परिणाम झाला तुम्हाला, तेच पुढचा प्रश्न होता माझा, की तुमची जी मित्रांची संगत राहिलेली आहे तर ती मित्रांची संगती तुम्हाला काही याच्यामध्ये परिणाम झाला का तुमच्यावर?
हो सर, हो सर, भरपूर सर, भरपूर. मित्राची संगत प्लस सर माझ्यावरती असलेला धाक.
अच्छा.
हो, मित्राची संगत सर मला अशी भेटली की माझा एक मित्र आहे जो या वर्षी लेटेस्टमध्ये पोलीस झाला, राजेश मुळे त्याचं नाव आहे.
अच्छा. हो हो हो.
आम्ही सर दोघं होतो की असे दोघं सर म्हणजे इतके जिवलग होतो आम्ही की आम्ही तिसरा माणूस कोणी रूममध्ये घेत नव्हतो.
अरे वा.
आमच्यापर्यंत म्हणजे आमच्यामध्ये राहण्याची भरपूर लोकांची इच्छा असायची, पण आम्ही तिसरा माणूस घेत नव्हतो.
हम्म, हम्म.
तो म्हणायचा की आपण दोघंच राहणार शेवटपर्यंत, पैशाचा खर्च शिल्लक काढला पण दोघंच राहणार.
बरोबर. हम्म, हम्म. दोघं जण राहणार.
कशामुळं? कारण की सर माझं फिजिकल चांगलं होतं आणि त्याची लेखी चांगली होती, म्हणजे आमची एकामेकाला गरज होती.
बरोबर. अच्छा. बरोबर.
त्यांनी माझ्यासोबत मुंबईमध्ये त्रेचाळीस ग्राउंड मारलं होतं सर. त्यावेळेस मला मुंबई पोलीसमध्ये सत्तेचाळीस ग्राउंड होतं दोन हजार तेवीसला.
हम्म, हम्म. अच्छा.
पण विषय असा झाला की त्याचं ऐन टायमाला त्याला पेपर काही जमला नाही, त्याची टोटल कमी झाली, माझी सर टोटल चांगली झाली, ओपनमधून सिलेक्शन झालं.
हम्म, हम्म. बरोबर.
सत्तेचाळीस ग्राउंड असल्यामुळे जास्तच फायदा झाला मला. आणि ते ग्राउंड करताना सर मी पवन अकॅडमीमध्ये सुरुवातीला म्हणजे काही शून्य होतो मी.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस आलो चौदा ऑगस्टला, म्हणजे भैया वारल्यानंतरचा माझा संघर्ष सांगतो. त्याच्यानंतर मी चौदा ऑगस्टला ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस सर मी म्हणजे एक शून्य होऊन आलो होतो. कारण की एक आधी एक महिना आधी केलं होतं, त्याचं काय लक्षात नव्हतं वगैरे काहीच नव्हतं. तीन महिन्यामध्ये खंड पडला होता.
बरोबर.
ऑगस्टमध्ये आल्यानंतर इथून पुढे माझी खरी सुरुवात झाली आणि एक जाळ लागला होता की बाबा आपल्याला काहीतरी व्हायचंय.
आपला भाऊ, आपली परिस्थिती आपल्यावरच आहे.
बनायचं आहे आपल्याला काहीतरी.
आता सगळ्यांनी सांगून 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 सर माझ्या डोक्यात म्हणजे फिट झालं की आता व्हावंच लागतंय, आता पर्यायच नाही,
बरोबर. पोलीस होण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आपल्याला.
दुसऱ्या पर्यायच नव्हता, कारण
म्हणजे ध्येय तुमचं त्यावेळेस ठरलं ज्यावेळेस तुमचे म्हणजे तुमचा सगळा जो पाठीराखा आहे तो हरवल्याच्या नंतर.
तोच गेला सर. माझा पाठीराखा म्हणजे एक प्रकारे असं म्हणता येईल सर की वडिलापेक्षा जास्त तो होता माझ्यासाठी, किंवा वडील एक व्यसनी गेल्यामुळे, नाही तर माझे वडील त्या काळचे खूप पैलवान वगैरे काय असेल ते भरपूर त्यांनी म्हणजे वरातीत एक सव्वा सव्वा क्विंटलच्या गोट्या उचललेल्या असे पैलवान, पण एक व्यसनाधीन झाले, त्याच्यामुळे त्यांचं काय आयुष्य बर्बाद झालं.
हम्म. हम्म. अच्छा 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 अच्छा.
मग असं सगळा कारभार भैयावर आला, सगळा घराचा.
बर. हम्म.
त्यानंतर त्यांनी त्याच्या पद्धतीने समजा घर चालवलं, ऊसतोडी केली.
बरोबर. बरं, तुम्ही हे जे अभ्यास वगैरे जे केलेला आहे, सगळे तुमची घरची परिस्थिती माझ्या लक्षात आली आता.
हो
पण आता जो अभ्यास केलेला आहे, तुम्ही अभ्यासाचं शेड्यूल कसं ठरवलं होतं? तुम्हाला लेखी पण करायचं आहे, ग्राउंड पण करायचं आहे, मग तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस आणि लेखीची प्रॅक्टिस हे दोन्ही मॅनेज कसं केलं?
हो सर. सर आता एक प्रश्न असा होता की सगळे मला म्हणायचे तुझं नॅचरल ग्राउंड आहे. नॅचरल म्हणजे सर असा विषय होता की मी लहानपणापासून काम केलेलं किंवा ऊसतोडी केलेली, त्याच्यामुळे माझं शरीर आधीच बनलेलं होतं की मला इथं आल्यानंतर मी सर फक्त दोन महिन्यामध्ये सर पन्नास पैकी पन्नास ग्राउंड घेत होतो.
अच्छा. हां हां. बरोबर. अच्छा.
सरला, जगताप सरला किंवा तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की माझा हो
बरोबर बरोबर. नाही, तुझी प्रोग्रेस खूप बढिया होती, कारण तुझ्या अगोदरच शरीर पिळदार असल्यामुळं किंवा तू जे काम केलेलं असल्यामुळं ते आपल्या फिजिकलसाठी एकदम बढिया होतं. त्याचा तुला शंभर टक्के फायदा झालेला असेल.
एकदम सर म्हणजे एक इतका शंभर टक्के फायदा झाला की मला तो तिथंच तिथला टाइम मला अभ्यासामध्ये जास्त लावता आला, कारण मी टाइमच नाही नव्हतं देत सर.
अच्छा, म्हणजे ग्राउंडला जास्त टाइमच नाही पडला तुम्हाला.
मी फक्त अकॅडमीमध्ये रोज जायचो, अकॅडमीमध्ये रोज ग्राउंड करायचो सकाळी.
हम्म,
तेवढं ग्राउंड केल्यानंतर माझं ग्राउंड एकदम लवकर मी कमी टायमामध्ये उरकायचो, कारण मला लेखीला जास्त वेळ नव्हता आणि माझ्याकडे वेळ पण नव्हता सर.
हम्म. जास्त वेळ द्यायचा होता, बरोबर.
माझी पहिलीच भरती होती, काही एक्सपिरियन्स नव्हता.
हम्म, हम्म.
लोकांना विचारलं, लोक असं सांगायचे हे करा ते करा, त्यामुळं सर मी अकॅडमीला आलतो की अकॅडमीला ॲक्च्युअली मध्ये मला हे कळालं की बाबा जायचं कसं आहे, तुमचा मार्ग कसा आहे, त्या मार्गाने आपल्याला जायचंय.
बरोबर. हम्म. अच्छा.
आणि सर इथं विशेषतः म्हणजे प्रत्येक लेक्चर हे मी इथं ज्यावेळेस अभ्यास करायचो त्यावेळेस गेल्यानंतर ज्यावेळेस मी स्टडी लावली होती, स्टडीमध्ये गेलो का ह्या लेक्चरचा परत एकदा अभ्यास करायचो.
हम्म, हम्म. अच्छा.
याच्यामुळे काय व्हायचं सर, एकच गोष्ट दोन वेळेस माझ्या लक्षात यायची, म्हणजे दोनदा वाचन केल्यामुळे माझ्या एकदम करेक्ट फिट बसायची,
म्हणजे बरोबर, जे माइंड माइंडमध्ये फिट झालं म्हणजे परत विसरायचं काम नाही.
परत विसरायचं कामच नव्हतं.
बरोबर. पण आपली जे टेस्ट सिरीज व्हायची, टेस्ट सिरीजचा कसा फायदा झाला तुम्हाला?
हां सर, टेस्ट सिरीजचा एक फायदा झाला. अजून पण मला आठवतंय ज्या वेळेस मुंबईचा पेपर होता त्यावेळेस तुम्ही अजून पण बघायचं ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर झाले असतील तर सिली मिस्टेक झाले असतील दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये मुंबईच्या.
हम्म. सिली मिस्टेक झालं मुंबईच्या.
पण एकमेव मी आहे, मरी झाले असतील भरपूर असे, पण एकमेव मी आहे की माझी एक ही सिली मिस्टेक झाली नाही.
हम्म. एक पण सिली मिस्टेक नाही.
एक एक ही सिली मिस्टेक जे मला येत नव्हतं ते चुकलंच, ते चुकलंच.
हम्म. जे येत नव्हतं ते चुकलं.
हो, पण असं नाही माझं झालं की जे मला येत होतं आणि मी ते चुकवलं.
हम्म. म्हणजे तेरा नंबरचं गोल करता चौदा करणे, म्हणजे प्रॅक्टिसमुळं ह्या गोष्टी शक्य होत्या की सिली मिस्टेक आपल्या बिलकुल होत नाही.
चौदा असं कधी झालं नाही, की बिलकुलच होत नाही. म्हणजे प्रॅक्टिस माझी अशी झाली सर की पेपर म्हणजे सिली मिस्टेकचा माझा संबंधच नव्हता.
अच्छा.
आता त्यामध्ये बघा तुम्ही असे काही प्रश्न होते जी जी केचे की बाबा जी अठ्ठावीसवी महानगरपालिका आहे ती कोणत्या जिल्ह्यात विचारलं होतं सर.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
पण मुलांनी काय केलं, अठ्ठावीसवी महानगरपालिका बघितलं की इचलकरंजी मारून दिली.
बरोबर बरोबर.
म्हणजे ही एक सिली मिस्टेक. अजून दुसरे गणित होते भरपूर दोन चारचे, की त्यांचं काय करायचे पोरं
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे मेरिट ठरवणारे प्रश्न जे होते तुम्ही त्याच्यामध्ये बाजी मारून गेलात.
त्याच्यामध्ये बाजी मारली बस.
अच्छा, लेखी आणि ग्राउंडमध्ये तुम्ही अ, पुरेपूर बसलेले आहात, तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे.
हो सर, ओपन मधून सिलेक्शन.
बरं, तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय सल्ला द्याल?
सर माझा विद्यार्थ्यांसाठी एकच सल्ला आहे की बाबा जर तुम्ही नवीन असाल, समजा ह्या क्षेत्रामध्ये जर नवीन असाल, एक तुम्हाला गुरुची किंवा मार्गदर्शकाची एक शंभर टक्के गरज असते.
हम्म.
म्हणजे सर मला असं म्हणायचं आहे की बाबा आपण अकॅडमी किंवा एखादा मार्गदर्शक किंवा एखादा गुरु का केला पाहिजे, कारण त्याच्याकडे इतका एक्सपिरियन्स असतो, आपल्यासारखे भरपूर विद्यार्थी त्याच्या हाताखालून गेलेले असतात, त्यांनी भरपूर विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवलेलं असतं.
बरोबर.
म्हणजे त्यांना एक एक्सपिरियन्स असतो की बाबा हा हा अभ्यासक्रम आहे, असं असं ग्राउंड आहे, इतकं इतकं क्रायटेरिया आहे, मग ह्या हिशोबानेच ते तुम्हाला ट्रीट करतात, घडवत असतात.
घडवत असतात.
जर आपण स्वतः सेल्फ करायला गेलं सर तर भरपूर वेळ जाणार, दोन वर्ष जाणार, चार वर्ष जाणार.
हम्म.
आपण बघतोय सर पाच पाच वर्ष पोरं तयारी करतात.
हो हो, भरपूर जण असतात.
ते का करतात सर? कारण की ते योग्य मार्गदर्शन घेत नाही आणि चुकते कुठे हे त्यांना लक्षातच येत नाही सर.
आपण नेमकं चुकतोय कुठं हे त्यांना कळत नाही. बरोबर बरोबर.
आणि मी माझं
त्यांच्या चुका आप म्हणजे प्रत्येकाचं असं असतं की स्वतःच्या मध्ये काय चुका आहे ते स्वतःला कधी समजत नाही. म्हणजे तुम्ही स्वतःमध्ये किती अं, दडपलेले आहात किंवा स्वतःमध्ये काय कमतरता आहे ते आपल्याला लवकर समजत नाही.
हो
त्यासाठी हे कोणीतरी सांगणारं असलं पाहिजे.
बरोबर आहे सर, सांगणार शंभर टक्के असलं पाहिजे.
बरोबर.
आणि मला तोच फायदा झाला. मी ज्यावेळेस अकॅडमीला आलो त्यावेळेस मी शून्य होतो सर.
अच्छा.
ज्यावेळेस अकॅडमीला आलो मला आठवतंय सर, मला तिरपा गुणाकार म्हणजे मी सर तुमच्याकडून शिकलेलो, हे तुम्हाला पण माहिती आहे.
हा, तिरपा गुणाकार, बरोबर.
तिरपा गुणाकार म्हणजे काय असतं हे मला माहित नव्हतं, कारण की सर माझा पाच वर्ष झाले माझा आणि पुस्तकाचा काही संबंध नव्हता.
काहीच विषयच नाही. यामध्ये भरपूर मुलं काय करतात तर काही अ, चुका करतात बघा, जसं मोबाईलच्या आहारी जाणं किंवा इतर व्यसनांच्या आहारी जाणं, तर त्यांनी काय सतर्कता बाळगली पाहिजे?
सर मोबाईलच्या आहारी जाणं म्हणजे काय माहिती आहे सर, आजकाल की एक एक ट्रेंड झालाय की इंस्टाग्राम, व्हॉट्सअप वगैरे हा ट्रेंड झालाय.
बरोबर. हम्म.
पण मुलांनी मला तरी असं वाटतंय की बाबा हा काळ जो आहे हा संघर्षाचा काळ आहे.
हा, संघर्ष.
ज्या वेळेस तुमची भरती आहे, ज्यावेळेस आपण बाकी मुलांपेक्षा वेगळे येतं, जे आपण भरती करणारे ते एक गोरगरीब पोरं आहेत. प्रत्येक पोरगा हा इथं मजुराचा आहे, शेतकऱ्याचा आहे.
बरोबर.
असं कोणताच नाही की नेत्याचा पोरगा पोलीस भरती करतोय किंवा बाबा एखादा आमदार आहे त्याचा पोरगा पोलीस भरती करतोय.
हम्म, हम्म.
म्हणजे काय, आपण मिडल फॅमिलीमधले सगळे मुलं आहेत की जे आपण पोलीस भरतीमध्ये उतरलेलो आहे.
नाही. बरोबर.
मग आपण ह्या श्रीमंत लोकांपेक्षा वेगळे आहेत हे ज्यावेळेस मुलांच्या लक्षात येईल त्यावेळेस हे मोबाईल स्वतः करून कमी वापरताल.
हम्म, हम्म.
किंवा तुम्ही आता एक सर एक ट्रेंड आहे, परत काही काहीला काय होतंय इंजेक्शन द्यावं लागते सर, कशाचं हायपर करावं लागतं मुलांना, म्हणजे मोटिवेशनल स्पीकर वगैरे वगैरे व्हिडिओ ऐकते, रनिंग करायच्या टाइमला गाणे ऐकते किंवा अभ्यास करायच्या टायमाला मला इतर गोष्टी.
हो हो हो. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे स्वतःहून इन्स्पायर नाही होत, ते इतर गोष्टीतून इन्स्पायर होतात आणि ज्यावेळेस पेपर येतो त्यावेळेस ते मागे खेचले जातात, असं पण होऊ शकतं ना त्याचं मग.
सर माझ्या जीवनात सर मी इन्स्पायर झालो कधी माहिती आहे का, ज्यावेळेस मी माझ्या भावाचे ज्यावेळेस हात बघायचो, ऊसतोडी करून यायचं सर, आम्ही स्वतः ते सोबत बी करायचो.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस माझ्या आईचे मी हात बघायचो त्यावेळेस त्या हातामध्ये सर सुई पण घुसणार नाही, इतके कडक हात झाले होते ऊस तोडू तोडू.
बापरे.
मग तुम्ही बी तुमच्या
म्हणजे ऊसाची मुळी उचलणं, त्याला कट करणं, त्याचे वाढे बांधणं, असे भरपूर सारे काम केल्यामुळे त्यांच्या हाताचे कातडी खूप जरगट झाले पूर्ण.
जरगट म्हणजे सर सुई सुद्धा घुसत नव्हती काही टाइमला, जर काटा घुसला तर ते सुई सुद्धा घुसत नव्हते, इतके त्यांनी कष्ट केलेले होते आमच्या परिवारासाठी.
बरोबर. अच्छा, आता तुम्ही पोलीस झालेले आहात आणि तुमचा आता परिवार सुखी समृद्धी झालेला आहे, तर आपण या, यांना यांच्या वाटचालीसाठी, अ, भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात.
हो.
आणि Pawan Career Academy तसेच, अ, आमचा सर्व स्टाफ यांच्यासोबत कंटिन्यू सोबत राहील. यांचं भविष्यामधील सर्वच्या सर्व गोष्टी ज्या असतील त्यांना जर आवश्यकता जर पडले तर त्यांनी कधी पण, अ, सांगितलं तर आम्ही त्यांना मदत करूयाच. त्यासोबतच, अ, त्यांना, अ, खात्याअंतर्गत जेवढी काही तयारी करता येईल, कसं आहे तर यांच्याकडे शरीरयष्टी ऑलरेडी आहेतच, फक्त थोडासा जर अभ्यास जर वाढवला तर खात्यांतर्गत ते पुढची पोस्ट सुद्धा मिळवू शकतात. त्यासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून आपण थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
नमस्कार.